अरे जमीन आमच्या हक्काची, अरे जमीन आमच्या हक्काची. लाल बावटे की, लाल झेंडे की.
नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचा माझ्या चॅनलमध्ये स्वागत आणि मी Ashik Gadag आणि तुम्ही बघत आहात आपला चॅनल Ashik Gadag YouTube channel. तर मित्रांनो, या व्हिडिओत खुनावडे या ठिकाणी आमदार विनोद निकोले ते ठिकाणी ते गावात जाऊन आणि ते गावकऱ्यांना मार्गदर्शन करत असताना या व्हिडिओत आपण नांगणार आहेत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. व्हिडिओ आवडत लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलला नवीन असतील तुम्ही पण आज हे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवायचा मी प्रयत्न करेन. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि पूर्ण व्हिडिओ नांगून मला कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. किसान सभेचे अध्यक्ष कॉम्रेड चंद्रकांत गोरखना या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मनीष पुजळला विनंती करेन की तरपडे उपस्थित आहेत. आपण दोघांनी त्यांचं पुष्प देऊन स्वागत करावं. मी सगळ्यांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. आणि कॉम्रेड
सडा, संपत, विजय, सर्व मंचावरील सर्व नेतेगण आणि आलेले सर्व ग्रामस्थ बंधू भगिनींनो, आज खरोखरच आपण या ठिकाणी आपण मीटिंग ठेवली याचा उद्देश पूर्वी सुद्धा आपण या भागाचे सर्व मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते होते, सर्व गाव आपले लाल बावट्याचे होते, कारण या भागात आपण मेंबरशिप करताना फिरत होतो, परंतु काही कारणास्तव आपण इकडे तिकडे विखरलेले होतो. आज आपण आपल्या लाल बावट्याकडे परत आलेला आहोत. त्याचा उद्देश आपण काही ना काही पार्टीकडून राहिलेली कामं आपण करून घेणार आहोत, कारण लाल बावट्याशिवाय कुठलीही तुमची कामं आजपर्यंत कोणीही करून दिलेली नाही. उलट तुम्ही विखरल्यामुळे तुमच्याकडे वेगवेगळ्या संघटना आल्यात, आपली एकी तोडण्यासाठी आलेत आणि एकमेकाचे समोर आपण तोंड वाकडं करून राहिलेले आहेत. ते आपण आज चांगल्या पद्धतीने राहून आपल्या भागातला विकास किंवा आपल्या भागातली कामं आपण करून घेणार आहेत. आणि आपल्याला आज गरज आहे, एकत्र येण्याची गरज आहे. कारण तुम्हाला माहीत असेल, एका भागाने एका ठिकाणी मोदी सरकारने वाढवण बंदर आणला, एका ठिकाणी बुलेट ट्रेन, एका ठिकाणी कॉरिडॉर रेल्वे, तसेच मुंबई बडोदा एक्सप्रेस सुद्धा आणत आहेत. आणि त्या कोणावर त्याचा भार सर्व आपल्यावर कोसळणार आहेत, कारण त्या भागात विकास. लाल बावट्याकडे आज सामील झालेत आणि लाल बावटा तुमच्याशी पाठीशी उभा राहून आपण त्या सर्व जमिनी सोडवणार आहेत.
निकोले मार्गदर्शन करतील. आत्ताच माहिती आल्याप्रमाणे आम्ही जवळजवळ ह्या इथून एकर पैकी 37 एकर ही सेटची आहे. 23 एकर ही जागा त्या सेटच्या ताब्यामध्ये आहे, आपली जागा.
60 एकर आपलीच
नाही, ते फेरफार आता येत आहेत आपल्याकडे.
आपल्या पक्षाच्या झेंड्याच्या मार्क्सवादी पक्षाच्या नेतृत्वाखाली आजची ही बैठक स्टेजवर
दोनदा तुमची माफी मागेन, मला माफ करा, मला माफ करा, दोन वेळा कराल का नाही? त्या तुम्ही 10 वाजल्यापासून थांबलेले आहेत ना, मनात मनात तुम्हाला झगडल्या वेळेस. त्याचे कारण असं असतं की आमदार जसं आपल्याला बोलायला बरं वाटतं ना, पद मोठं जसं असं आपल्याला बोलायला वाटतं, तसं आमच्या आमदाराच्या डोक्यावर एक मुकुट असतं, मुकुट, पण ते काटेरी असतं. म्हणजे काय म्हणतात तसं, सकाळी 6 वाजता अंथरुणात झोपलेलो असतो तेव्हा तर लोक ओट्यावर बाहेर बसलेले असतात. कोणतरी सांगतो मला ते माणसाला कधी काय मीटिंग लागेल किंवा कधी कोणता प्रोग्राम लागेल याचा भरोसा नाही. खरं म्हणजे आपल्या या शंकरपाड्याचे आपले सर्व तरुण कार्यकर्ते काही दिवसापूर्वी माझ्याकडे आले होते आणि त्यांची समस्या म्हणजे तिचा विषय आपली अडचण ही जागेची आहे. आपण जाणार आहोत पुढे, मी काही विषय घेईन.
आणि त्यांना मी शब्द दिला. त्यांचंही असं म्हणणं होतं की साहेब, आपण एक बैठक घेतली पाहिजे, आम्ही पाहिजे आणि म्हणून एक बैठक तुम्ही आयोजित केली पाहिजे. आणि ती तारीख मी दिली होती की 23 तारखेला आपण घेऊया. डहाणू फेस्टिवल, फेस्टिवल म्हणजे एक सण आपण त्याला सांगतो, आपल्या भाषेत सण आपण करत ना, होलीचा सण, दिवाळीचा सण. हा चिकू महोत्सव असतो ना इथं बोर्डीत, जाता ना तुम्ही? तो चिकूचा ठेवतो, आता समुद्रावर ठेवत ना, मग जातो दुकाना दुकान लावले आहेत ते. तर तसा फेस्टिवल डहाणूमध्ये ते दुकानं लावले आहेत स्टॉल, मग तिथे काय काय विकायला असणार, पण तो उगाच लावतात. जे दुकानात बिस्किट पुडा 5 रुपयाला मिळतो ते स्टॉलवर 10 रुपयाला. काय स्टॉल लावून फायदा? बरोबर की नाही? तर तसा तो कार्यक्रम असल्यामुळे मंत्री आला होता, म्हणून आज पण आम्ही त्या 62 कार्यकर्त्यांचं नाव का घेतो? त्या 62 कार्यकर्त्यांचं नाव आम्ही घेतो का त्यांनी जर तो लढा केला नसता तर कदाचित आज आम्ही शिकू शकलो नसतो. अजून आम्ही 50 वर्ष पाठीमागे राहिलो असतो. कम्युनिस्ट पक्षामध्ये यायचं, आपल्या जीवाचं बलिदान देण्यासाठी यायचं, पैसे कमवण्यासाठी यायचं नाही. आज मी आमदार आहे, मी माझंच नाव चढून घेणार नाही, पण तुम्ही आपल्या महाराष्ट्रात तुम्ही कधी याला बघता का? व्हॉट्सअपला वगैरे तुम्ही बघता का? बघा, मी महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात गेलो, तिथले लोक मला उचलून धरतात. एकच हा असा आमदार आहे जो लोकांसाठी लढणारा, हा एकच आमदार आहे असे लोकांना सांगावं लागतं. म्हणून या सर्व तरुणांना माझं आव्हान आहे, व्हा एक व्हा. प्रत्येक तरुणाला जोडा, उद्याची धुरा तुमच्या खांद्यावर. कारण ते अशिक्षित आणि लंगोटी बाजार लढले नसते, त्यांनी धुरा आमच्या खांद्यावर दिली ना. आता आम्हाला काय कोणी बर्फात ठेवणार आहे का? कोणी बर्फात ठेवणार आहे? हा, भुरकडी द्यायचीच आहे ना. अरे होणार की नाही? जो आला तो जाणार आहे, पण जाताना आम्ही काम करून जाणार का आमची लहान मुले येतील, ती नाव घेतील की आमचे वाडवडील होते, लढले, म्हणून आज आमच्याकडे जमीन आहे आणि आम्ही जिवंत आहोत. ते सांगण्यासाठी आपण ठेवलं पाहिजे की नाही? तुम्ही नाही लढले ना तर येणारी पोरं तुम्हाला शिव्या देतील की आमचे बाप दादा होते, हरामखोरांनी काहीच केलं नाही असे सांगतील आपल्याला. बरोबर की नाही? म्हणून तरुणांना माझे चॅलेंज आहे की एक जाहीर सभा अजून लागेल, करू आपण, पण एक महिन्यात एक जाहीर सभा अजून लागेल आपल्याला आणि त्याची धुरा आम्ही तुमच्या खांद्यावर देतो. असेच तरुण या गावागावातून असे जमा करा का ह्या ग्राउंडवर घेऊ का तुम्ही ग्राउंड ठरवा, ते ग्राउंड असं भरलेलं असलं पाहिजे आपल्याला. ही जबाबदारी आहे. काम करणार शेती आपल्याकडे. कंपनी जाणाऱ्यांनी सांगितलं 400 रुपये, त्यातले तर 4 दिवस रजा असेल, सुट्टी, बरोबर? म्हणजे मला वाटतं 20-22 दिवस काम. कोणाला 200-300 असेल, कोणाला 400 असेल, पण 300 किंवा 400 घेतले तरी 4 10 40, 4 10 40, मला वाटतं 20 दिवस काम मिळत असेल तर 8,000 रुपये मिळतात.
असं म्हणजे चुकून असेल एखादा व्यक्ती की त्याच्याकडे दोन खाचरं नाही. कोणाकडे ना, म्हणजे प्रत्येकाकडे आपल्याकडे एक दोन खाचरं आहेत की नाही? आपण त्याला शेत म्हणतो, आहेत ना एक दोन? म्हणजे घरचा तांदूळ आपण वापरतो, वापरतो ना की नाही? घरचा तांदूळ वापरतो म्हणूनच उमरगावच्या कंपनीवर आपलं भागतं, नाही तर उमरगावच्या कंपनीवर भागणार नाही. जर त्या 8,000मध्ये तुम्हाला तांदूळ, गहू, मीठ सर्व आणायचं असेल ना, तर नाही जमणार. मध्ये 200 रुपये किलो टमाटर झाला तर माहित तुम्हाला, बरोबर माहित होतं, तुम्ही बाजारात जाताय. हा, 200 रुपये मजुरी वाढीत ना, ते मजुरी गेली आता बोटीने 200 रुपये किलो टमाटर, ते टमाटर खायचे काय? हा, त्यामुळे ही जागा जर वाचवली, आता आपण घराच्या समोर आपले लग्न व्यवहार असतो, दोन जे तयार झाले, ते अंगण होतं कंपाऊंड, तिथे पण घर बांधलं गेलं. म्हणजे उद्या लग्न करायचं होतं, मांडव टाका जागा नाही. मग ही जागा उद्या सोडवली तर हे जे इथं पाडा आहे, कोणता पाडा आपला आहे? शंकरपाडा. या शंकरपाड्यातल्या लोकांना इथे मंडप टाकावा लागेल आणि इथेच लग्न व्यवहार काय असेल तो सर्व गावकऱ्यांना एका ठिकाणी करावा लागेल. त्याच्यासाठी जागा वाचून ठेवावी लागेल, बरोबर की नाही? म्हणून हे जागेची आज आपल्याला जी गरज आहे ती जागा कोणत्याही किती पण संकट येईल, काही लढा लढावं लागेल, तरी सुद्धा जागा वाचवावीच लागेल. आणि जर शंकर विजयने सांगितलं तर शंकरपाड्याची आपलीच पूर्वी लोक होती, पण मध्ये आता जसं ते नवसीचं नाव घेतलं, इतर कोणी आता ह्या वाडीमध्ये जाण्याच्या अगोदर एक टेबल ठेवला, ते टेबलावर गॅसचा बाटला ठेवला ना, तिकडे येतात लाईन लावून गॅसच्या बाटल्याच्या पाया पडून नंतर मतदान करायला गेले. काय मोदींचं आमच्या मुलांना चांगलं शिक्षण देतील, लाल बावट्याला मतदान दिलं त्या सेठ सावकारांना बोलवून कायदा बनवतील का 600 रुपये रोज तुम्ही दिला पाहिजे का? आपल्याला नाही वाटत? आपल्याला नाही वाटत का कधीतरी का माझ्या पण पोरांना कधीतरी मच्छी किंवा मटण घेऊन देते असं वाटतं की नाही? वाटतं ना? बाजारात गेल्यावर एक बिस्किट किंवा केळी काहीतरी घेऊन जाऊ का नाही माझ्या पोराला? वाटतं की नाही आपल्याला? वाटतं. म्हणजे तुम्हीच सर्व सेठ सावकारांनी सर्व काहीतरी, आम्ही काय? आम्ही पण माणसं आहोत. म्हणून 600 रुपये मजुरी पाहिजे. मला पण 2 दिवसात मी त्या राज्यामध्ये 14 वस्तू तुम्हाला रेशनमधून, जे हॉस्पिटल आहे, हॉस्पिटल एक खाजगी हॉस्पिटलमध्ये नाही, चुकून असतील, कोणी जात नाही. सरकारी हॉस्पिटल, तुला कोणता पण आजार असेल, तुझा इलाज होणार तिथे. काय पण कोणता पण आजार होऊ दे, त्याचा इलाज सरकारी हॉस्पिटलमध्ये खाजगी दवाखान्यापेक्षा पण चांगला होतो. मी गेलो केरळला, मी सांगितलं दाखवा तुमचे सर्व व्यवस्था दाखवा मला, सरकारी हॉस्पिटल दाखवा, सरकारी शाळा दाखवा. सरकारी शाळा मी पाहिल्या, माझ्याबरोबर आपल्या जिल्ह्याचे किरण घाला राज्य आपले जिल्हा सचिव होते. सरकारी शाळेत गेलो, आजूबाजूच्या गावाच्या लोकांना विचारलं, म्हटलं तुमची मुलं कुठे शिकतात? त्यांनी काय सांगितलं, आम्ही खाजगी शाळेतून पोरांना काढलं ना सरकारी शाळेत ठेवलं. त्यांना विचारलं सरकारी शाळा खाजगी शाळेमध्ये फी किती होती? ते म्हणतात वर्षाचे 35 ते 40 हजार रुपये फी होती खाजगी शाळेत, कारण की इंग्लिश मिडियमला शिकवायचे ना. तिथल्या सरकारने काय केलं, खाजगी शाळेतलं शिक्षण, इंग्लिश मिडियमचं शिक्षण तुमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेत आणलं. आपल्या पोरांना पण जिल्हा परिषदमध्ये इंग्रजी शिक्षण, सर्व व्यवस्था. का असं केलं तिथे राज्यामध्ये? त्या राज्यात का असं झालं? तिथे सरकार लाल बावट्याचं आहे. केरळ राज्याचे मुख्यमंत्री आपल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे लाल बावट्याचे आहेत, त्यांचं नाव आहे पिनराई विजयन. सरकार आलं की हे बदलू शकतो की नाही? हे तुम्हाला उदाहरण दिलं, फार लांब जायची गोष्ट नाही, फार लांब जायची गोष्ट नाही. तुम्ही चीनचं नाव ऐकलंय तरुण पोरांना, आता थोडंसं महिला शिक्षण कमी त्यांना समजणार. चीन तुम्हाला माहिती आहे ना चीन? अरे आपल्या बाजूलाच राज्य आहे ना चीन, देश, राज्य नाही सॉरी देश. त्या चीनमध्ये जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला 1947ला, त्याच्या 3 वर्षानंतर चीन स्वतंत्र झाला. तिथे पण अशीच गुलामी होती, जसे ब्रिटिश आले ना आपल्याकडे तशी गुलामी तिथे होती. तो 3 वर्षांनी स्वतंत्र झाला क्रांतीने. गेल्या 50 वर्षापासून चीनच्या देशामध्ये सरकार कोणाचं माहित आहे? लाल बावट्याचं. कोणी सांगत नाही आपल्याला. तिथे सरकार लाल बावट्याचं आहे. तिथे लहान मुलांना घरामध्ये दुधाची बाटली सुद्धा सरकारकडून जाते. एखादी महिला गरोदर असेल, तिला 5-10 दिवसांनी गाडी घरी यायला येते, ती गाडी त्यांना घेऊन जाते दवाखान्यात, तिला पूर्ण चेकअप करून गाडी पुन्हा घरी आणून ठेवते. तिला आहार काय दिला पाहिजे, तिला खाणं काय दिलं पाहिजे, कारण येणारं जे मूल आहे ते चांगलं गुबगुबीत आणि व्यवस्थितपणे जन्माला येईल अशा प्रकारचा विचार तिथे केला जातो. का? तिथे सरकार लाल बावटा. म्हणून तुम्हाला सांगतो, लाल बावटा हे करू शकतो जर आल्यावर, आज ना उद्या महाराष्ट्रात पण येईल. आम्ही असू नसू, आम्ही असू नसू, जी आज 15 ते 20 वर्षाच्या वयोगटातली पोरं आहेत, आजचं माझं भाषण तुम्ही डोक्यात ठेवा. काय कसा आमदार होता आपल्या पक्षाचा, तो येऊन खुनवड्यामध्ये किंवा आसवालीमध्ये असं भाषण करून गेला, ते भाषण सत्य ठरेल येणाऱ्या 20-30 वर्षानंतर, 40 वर्षानंतर सुद्धा. आज ना उद्या या देशातल्या, या राज्यातल्या जनतेला लाल बावट्याचं सरकार आणावंच लागेल. म्हणून यापुढे आज जी मनामध्ये खुणगाठ बांधलेली आहे का याच्या पुढे मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कधीही भांडवलदारी सेठ सावकारांच्या पक्षाला मतदान करणार नाही आणि नक्कीच पैसे घेऊन तर मी मतदान करणार नाही, अशा प्रकारची शपथ घ्या.